पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या शारदा वाचन मंदिरात वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं पूजन आणि ग्रंथ प्रदर्शन तसेच विद्यार्थ्यांचं सामूहिक वाचन घेण्यात येऊन वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शारदा वाचन मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनास वारणा विद्यामंदिर या प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी भेट देऊन सामूहिक वाचन करत वाचनाची प्रेरणा दिली. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत ग्रंथमित्र बाबासाहेब कावळे यांनी केलं. या प्रसंगी बोलताना मुख्याध्यापक संभाजी कुंभार म्हणाले की आजकालच्या मोबाईलच्या डिजिटल युगात वाचन संस्कृती संपत चालली. सध्या मोठ्या लोकांनी वाचनाकडे पाठ फिरवली आहे. आधुनिक प्रसार माध्यमांचा बालमनावर विपरीत परिणाम होत आहे. यासाठी शिक्षक, पालक आणि समधुरांनी बालसंस्काराच्या कार्याचा नव्यानं विचार करून शिकलेल्या प्रत्येक व्यक्तीला वाचनाच्या प्रवाहात आणण्याची गरज असून वाचन सेवा देण्यासाठी वाचनालय सदैव खुली असतात, याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाच्या वेळी अध्यापक विशाल खोत, राजीव कदम, मनीषा सूर्यवंशी, मधुकर दाभाडे, मारुती दाभाडे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि वाचक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.